अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करून प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर मीनल खतगावकर यांनी केली आहे. बुधवारी मीनल खतगावकर यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन मागणीचे निवेदन दिले. अतिवृष्टीमुळे नायगाव, मुखेड, देगलूर, बिलोली आणि धर्माबाद या पाच तालुक्यातील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. घराची देखील पडझड झाली आहे. शिवाय गोदावरी नदी, लेंडी, मांजरा नदीला आलेल्या पुराचा शेतकऱ्यांना फटका बसला आहे. तेव्हा आर्थिक मदत म्हणून विशेष पॅकेज देण्याची मागणी राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्षा डॉक्टर मीनल खतगावकर यांनी केली.
शेतकऱ्यांचं जे या पूर परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि विशेषतः आपण पाहणीच्या माध्यमातून, शेतकऱ्यांशी चर्चेच्या माध्यमातून गोदावरी काठ आहे, लेंडीचं काठ आहे, आमचे मांजरा नदीच्या काठीचे शेतकरी आहेत, त्यांचं जमीन हे शंभर टक्के पीक नुकसान झालेलं आहे आणि सगळी जमीन खरडून गेलेली आहे. ही नांदेड जिल्ह्याची आज परिस्थिती आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासनाकडे एक शिफारस व्हावी की या नदीकाठच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे आणि तेलंगणाच्या पोचमपाडच्या बॅकवॉटरचं आणि निजामसागरच्या डॅमचं जे पाणी येऊन शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यासाठी शासनाकडून एक विशेष आर्थिक पॅकेज या सर्व पाच सहा तालुक्यातील शेतकऱ्यांना मंजूर व्हावं, ही शिफारस आपल्या नांदेड जिल्ह्याच्या माध्यमातून शासनापर्यंत जावी, आजच्या मीटिंगचा विषय. कलेक्टर साहेबांनी आम्हाला माहिती दिली, नांदेड जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्यांनी सव्वा तीनशे कोटीची जे नुकसानीचे आज प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये झालेलं आहे त्यासाठी मागणी केलेली आहे आणि आमची अशी मागणी राहील, शेतकऱ्यांना किमान पन्नास हजार हेक्टरी हे अनुदान शासनाकडून जाहीर व्हावं, ही मागणी आम्ही देखील शासनाकडे करणार आहोत.
पोचमपाडाबद्दल मदत केल्या.